फूड फॉरेस्ट आपल्या नॉर्मल प्लांटिंग सिस्टम प्रमाणे नसतात, ज्याच्यामध्ये आपण एकच एक बाग लावतो, जसं की आंबा, पेरू. पण हे आपण डिझाईन करतो निसर्गातील जंगलांप्रमाणे. त्याच्यामध्ये वेगवेगळे लेयर्स आले पाहिजेत, मायक्रो क्लायमेट आणि सक्सेशन झालं पाहिजे, जेणेकरून आपलं फॉरेस्ट कमी वेळात तयार होईल. आपण मातीमध्ये पोषणद्रव्य वाढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची खतं देतो, त्याच्यामध्ये खताची झाडं देखील लावतो आणि माती आपली नेहमी झाकली गेली पाहिजे म्हणून आपण त्याला मल्चिंग करतो. पण आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी 50-60 वर्षाचा विचार करून फूड फॉरेस्ट डिझाईन करतो. जर तुम्हाला देखील ही फूड फॉरेस्ट गार्डनिंगची कला शिकायची असेल आणि आपलं हाय व्हायब्रेशनल फूड ग्रो करायचं असेल आणि एक अर्थपूर्ण आणि नैसर्गिक जीवनशैली जगायची असेल, तर आपला जो पुढचा वर्कशॉप आहे फूड फॉरेस्टचा 29 आणि 30 नोव्हेंबर आपल्या संजीवनम फार्म मध्ये नक्की जॉईन करा. धन्यवाद.